कुठं चालल्या?
कुठं चालली म्हणजे?
अहो कुठं चालल्या?
रानात चालली. कुठं चालली?
रानात चालल्या ते खुरप.
खुरप माझंच आहे.
तुमचं आहे का?
मग कोणाचं आहे?
अहो, माझं आहे की बघा ते.
तुझं काय नाव आहे का याच्या खुरप्यावर?
नाव आहे का त्याची मूठ बघा कलर.
अगं बाई शाने, माझं खुरप आहे, काही पण नको म्हणू.
अहो माझं खुरप आहे ताई.
अगं बाई
तुमचं बघा तिकडं घरात असं, मी काल तिथं ठेवून गेले होते, ते तिथंच राहिलं होतं माझ्याकडून.
आणि तू कुठं ठेवलं होतं? मी रात्री खुरपं तिकडून रानात आलो, इथं टाकून दिलं. काय काय मला उशीर झाला म्हणून यायला.
अहो मी काल ठेवलं होतं, नीट बघा तुम्ही घरात नेलं असं, माझं चांगलं लक्षात आहे, उचलून उचलून म्हणलं तिथंच राहिलं होतं ते.
अगं बाई नाही, कारण मी रानात आल्या घाई घाई टाकलं होतं ही झडपान ही खुरपं. तू कसं काय म्हणते बरं माझंच आहे म्हणून? ही माझं खुरपं आहे.
माझं आहे ते, बघू द्या बरं एक मिनिट.
हा, बघ बघ बघ, त्याचं काय तू बघितलं, त्याचं काही नाही होणार.
माझंच आहे खुरपं, आणि तुम्ही कसं काय म्हणता माझं आहे म्हणून? माझं आहे ते खुरपं.
खुरपं इकडं आणि ती खुरपं माझं आहे.
मी नाही देणार खुरपं, माझं आहे खुरपं ते.
तू डोक्यात जरा लागलेली आहे का ग?
डोक्याला लागायचं आणि खुरप्याचा काय संबंध? ते माझं खुरपं आहे, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का हो?
तुला सांगितलं कळत नाही, खुरपं माझं आहे.
माझं आहे खुरपं ते.
मग आपलं म्हणायचं दुसऱ्याच्या वस्तूला तुला काय कळलं पाहिजे?
मोकळं आपलं नाही म्हणत मी, कळलं ना तुम्हाला? उगाच तुम्हाला नाही तरी दुसऱ्यांच्या वस्तू आपलं करून घ्यायची सवय आहे.
मला नाही सवय, तुला सवय दुसऱ्याच्या वस्तू आपल्या करून घ्यायची. माझं खुरपं आहे ती कोणी सांगत?
कुणी काय सांगत, माझं ही मुठ मी बसून घेतलेली आहे, फुटलेली, समजलं का?
अगं बाई तसे किती का खुरपे असेल काय तीच का तुझा असन का तुझं घरात असन?
पण तुमचं वेगळं होतं ना, हे माझं आहे, मला चांगलं आठवतं. हे काय ह्याला खुणा पण झालेल्या आहेत.
मग आता काय करू बाई, मी म्हणते माझं खुरपं आहे, मी रात्री इथं आणून टाकलंय दिवस मावळा, तू कशाला म्हणते माझं आहे म्हणल्यावर काय बोलावा?
ताई मी तुम्हाला सांगते बरं का, ते माझं खुरपं आहे, मी देणार नाही.
नाही देणार म्हणजे?
नाही देणार मी, माझं आहे खुरपं ते.
तुला द्यावाच लागेल खुरपं, तुझं नाहीये.
का देऊ मी? नाही देणार मी.
तुला एवढं वाटतंय पुढच्या पासून नाव टाकून ठेव जा खुरप्यावर.
तुम्ही टाका, तुम्हाला एवढं वाटतंय तर.
मग मी सांगते ना माझं खुरपं आहे.
नाही ना, पण माझं आहे, तुम्ही कसं काय म्हणता माझं आहे म्हणून?
तुला काय कळतं पण माझ्या कामाचा खोमाला नको करू.
का कामाचं खोळंबा बनव? तुम्ही खुशाल माझं खुरपं घेऊन जासाल आणि मी तुमच्या कामाचा खोळंबा करते का? आणि मला जायचंय ते.
अगं बाई माझं खुरपं आहे, तिकडं बाया आल्यात, माझं खुरपं दे मला, जाऊ दे, नको माझं डोकं खाऊ तू.
तुम्ही नका माझं डोकं खाऊ, ते माझं खुरपं आहे.
आणि इकडं माझं खुरपं दे.
माझं आहे ते खुरपं, कळलं ना?
शहाणपणा करते नाही तरी तुला सवयच लागलेली दुसऱ्याची वस्तू घ्यायची.
दलिंदरून तोंड करून तसलं सांगायला लागलं, तिथं माझंच खुरपं घेऊन सांगतात मला, वर करून मला वागते तोंडाची न्याची म्हणायला लागल्यात. नाव तुम्हाला सांगते बघा बरोबर, येऊ द्या सासूबाईला, काय काय म्हणतात ते मला ते सांगते तुम्हाला. लय मोठी सून मोठी सून चांगली आहे माझी करत होत्या, आणि आता बघा
तू तू सांगू नको मला, तुला सवयच रडून जिरवायची, तुला घाण सवय लागलेली.
तुमच्यासारखीच. हा तुमच्यासारखीच, तुम्ही लय चांगली, तुमची लय चांगली सवय मला सांगायला लागल्या.
माझ्यासारखी नाही, तुला अशी सवय घाण सवय लागलेली, तुला कधी नाही बदलणार, मला आहे ना माहिती.
तुमची लय चांगली सवय, तुमचीच घाण सवय, समजलं ना? मला नका सांगत जाऊ तसलं तसलं तोंडन ते करून बोलतात वरून.
वर तोंड करून बोलते तेवढं चरा चरा.
हा आणि तुम्ही खाली तोंड करून बोलता काय? वरून माझं खुरपं घेऊन घेऊन माझ्यावर चढपणा करायला लागल्यात.
तुम्हाला आता पहिल्यांदा सांगायला लागले, माझ्या अजिबात नादी लागायचं नाही. सांगते हा.
मला नको सांगू तसं रडकं तोंड नको करू माया पुढं.
रडकं तोंड काय रडकं तोंड नको करू, वर काही शब्द मला बोलायला लागल्यात.
ए यार काय झालं कालवा करायला? मला फार माग ऐकू आलं तुमचा कालवा. काय झालं दोघींना तुम्हाला?
रडती नाही लई फुदू फुदू विचारा तिला.
काय झालं रे?
अहो भाऊजी, माझं खुरपाय वरून माझं खुरप घेऊन रानात चालल्यात तर चालल्यात आणि वरून मलाच म्हणतात की वाकट्या तोंडाची आणि वाकट्या वाणाची, काही बी म्हणायला लागल्यात मला.
कोणाचं खुरप आहे ती? कोणाचं आहे?
आपलंय
माझंच आहे,
हा
आपलं खुरपय.
मी काल रात्री तिथं ठेवून गेले होते खुरप.
जाऊन दे तिला, देऊन टाक ना ती खुरप. त्यातले 10 खुरपे आणून दे ना तुला. कशाला भांडणं करीत बसली तिच्या बरं?
10 खुरपे आणा नाही तर तिकडे 100 आणा, पण हे माझं खुरप आहे भाऊजी. आणि माझे
अरे बाई तुला नाही म्हणलो मी, हिला म्हणतोय 10 खुरपे. तू कशाला माया बरं बांधते?
तुम्ही
तुमच्या बरोबर भांडण ना मी, तुम्ही यायच्या आधी मला काही पण बोलल्यात, विचार बरं त्यांना तोंडावर माझ्या.
आता मला माहितीये का काय बोलल्यात?
काय पण बोलतात वाकट्या तोंडाची कसल्या तोंडाची म्हणून.
10 खुरपे आज आज ती म्हणन खुरपे खुरपे आण, खुरप माझे. तुम्ही आज 10 खुरपे आणून देता, उद्या ती बादली म्हणून माझी, मग 10 बादली आणून देता का तुम्ही?
मी काय सगळं बनावे येडी का?
उद्या म्हणा काही माझं एखादी घरात दिवस म्हणून लगेच ती आणून देणार का तुम्ही?
अरे कशाला तुम्ही शुल्लक कारणावर भांडत असतात रे?
पण खुरप आपले मला एवढं कळतंय.
तुला माहिती ना ते खुरप्यावर 25 रुपयाचं खुरप कशाला भांडणं करीत बसली ती? माहिती ना तुला आधी आगस्थळी म्हणून
इथं 25 रुपयाचा सवाल नाहीये. इथं मला रानात जायला उशीर झाला, माझा खोंडा करून बसली ती. खुरपा आपलं आहे ती.
हाय तर ना, 10 पडलेत ना त्यातलं नाही ना, जाऊन दे ना तिचं खुरप.
म्हणजे मलाच बोला तुम्ही पण भाऊजी,
एवढं सोन्याचं आहे का ती?
तुम्ही पण मलाच बोलाय, विचारा त्या आत्याला माझं खुरप आहे म्हणून.
सोन्याचं नाही पण इथं
तुला माहिती ना ती आगस्थळी आहे, तुला माहिती ना ती आगस्थळी, तिच्या काय नादी लागत असती? जाऊन दे ना आपलं.
मी नाही तिच्या नादी लागते, होऊन माझ्या नादी लागती.
तुला माहिती आहे ना ती, तिला सवय आहे.
काय सवय मला भाऊजी सांगा बरं तुम्ही.
मग मला काय सांगता सवय तर
अरे तू गबस ना, तिला शांत करतो, गबस ना आता तू.
तुम्ही पण मलाच बोलायला लागले.
मी तिच्या नादी लागत नाही, तीच होऊन माझ्या नादी लागते.
तुला सांगितलं ना तिच्या नको नादी लागत जाऊ.
अहो पण भाऊजी मी म्हणते ना ते मला काही पण बोलत होत्या,
तुला नाही भांडत बाई, तू नको भांडू, हिला शांत करतोय ना मी. हा
आगा उडून घ्यायची सवय लागली मग
एवढं काय रडायला झालंय तोंड वाकडं करून पार?
तर कशा बोलतात मला.
काय बोलती, काय बोलली ती तुला?
ती डोक्यात दगड घातलाय मी एखादा असं उचललाय ना असं भटलाय डोक्यात.
तुला
तुम्ही दोघं मिळून मला भांडा ना, एक झालं की एक सगळेच बोलतात मला.
आणि तू तरी ते खुरप्याने हिवायला लागली होय पार.
माझ्याकडून कोणी बोलाय नाही म्हणून तुम्ही मिळून मला सगळे बोलताय. माझा नवरा पण एकदा भोळा आहे म्हणून त्याचा फायदा घेता तुम्ही, तुम्ही त्याला पण गुंडाळून ठेवलंय.
ते बोळा नाही, ते तुझ्यामुळं बोळा झालाय. तो आजवर लय शहाणा होता,
हा माझ्यामुळे झालंय ना सगळं, माझ्यावर येते फिरून घरात.
पण तो त्याला याडा करून टाकलाय.
हा मीच येडा करून टाकलाय ना.
लग्न झाल्यापासून हेच चाललंय तुमचं.
हे चाललंय लग्न झाल्यापासून. लग्नाच्या अगोदर जस काय मी आले घरात तुम्हाला खपतच नाही ना
मी कधी बोललोय तुला? हा अरे ते बी मोठीच आहे, ते बी शांतच आहे.
तुम्ही ना, पण ह्या बोलत नाहीत का मला? आता तुमच्या सगळ्या पुढं नुसतं माझं तोंडात जोडून घ्यायचं राहिलंय.
नको तोंड जोडून घेऊ, आधीच बारीक आहे.
आज सगळे मिळून मलाच बोला, कुणी बी सांगा माझं खुरप आहे. त्या चंदाकाला विचारता का चालले तिकडं, तिच्यासोबत मी त्या दिवशी गेले होते खुरपायला, हेच खुरप होतं माझ्याकडं.
काय रडतीन काय तारा करती?
काय रडते म्हणजे इथं
शुल्लक कारणाहून रडायचं, शुल्लक कारणाहून रडायचं, सगळ्यांना गोळा करायचं.
शुल्लक कारणावरून नाही तर सकाळपासून नुसतं कशा बोलतात मला, घालून पाडून पण बोलायला लागल्यात. माझं खुरपाईन वरून मलाच बोलायला लागल्यात अजून. माझ्याकडून कोण बोलाय नाही म्हणून त्याचा तुम्ही फायदा घेताय.
अजून थोडं मोठ्याने भोकर पसर म्हणजे आखे गाव गोळा होईन इथं.
कशाला गाव नाही गोळा करायचं मला.
नाही करायचं असं तुला.
नको ना रडू.
काय झालं?
खुरप माझं आहे, मला रानात जायचंय आणि ती माझं खुरप घेऊन बसली आणि तिथं भोकड पसरी ती मोठ्या मोठ्याने.
माझं आहे खुरपं आहे बघा.
खुरप?
हा
अरे हे खोरपेऊन मान्य करू राहिले.
माझं आहे,
हो ठीक आहे, हट. चल चल, तुला दाखवतो खुरप तिकडे, चल हट.
माझं खुरप आहे ते.
कुठं चाललंय गाडी हमको काय?
राहतो चाल चल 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 नीट चल.
कमी तमाशा भेटला, तमाशा करायला
माझं खुरप होतं ना.
तुला दाखवतो मी तुला खुरप, चल
चाललेली आणि कांद्यातून आणि त्याच्यातून काय
खडे टोचतात ना.
चल चल. काय होतंय खडाला? हो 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 की खुरप तुझं खुरप हो धर घे, आहे का? हो हा ए काय आहे?
मला काय माहित मग तुम्ही आणलं.
हे कोणाचं आहे आता? हे कोणाचं आहे?
मी तिथं ठेवून आलते ना, पण
ते तुझं होतं, मग आता हे कोणाचं आहे?
माझं आहे
आणि ती
ते मूठ मूठ सारखे असल्यामुळे मला कळलं नाही मला.
अरे जरा हे करीत जा, अकल धरीत जा. मी आणलं होतं ती, ते काय त्या औषधाच्या
मग तुम्ही सांगून का नाही आणलं मग मला?
औषधाच्या बाटल्याचा. आता प्रत्येक गोष्ट तुला सांगून करू काय मी? हाव आणि अशीच लय कामाची असलो आणि का हात लावलाच काय खुरप्याला? हा कनिष्ठ उगा एखादी गोष्ट घेतली की त्याला कुदतच बसायचं.
रोज तिथं शुल्लक कारणाहून काहीतरी आहे.
बाबूजी मला वाटलं माझं आहे ते.
कशानं भांडत आहे, रोजच भांडत आहे.
अहो मग भाऊजी मला काय माहिती, मला वाटलं ते माझं आहे तिथं ठेवलं. दोन्ही सारखेच आहेत खुरपे. आता मला माहिती होतं का ह्यांनी आणलं म्हणून.
आता डोळं नाही काय.
मी सांगत होते ना, पण ऐकून घ्यायची क्षमता आहे का?
बरं जाऊन द्या, नका हिच्या नादी लागत. बाया वाट बघत होत्या, त्यांनी मला सांगितलंय.
मलाच नाही टायमीच्या नादी लागायला, इतकी वेळ केली असती मी.
त्याला समजून सांग, समजून सांग जरा.
ए झाला का तुझ्या मनासारखं? आणि लय त्याच्यासाठी गण गवळण गात होती ना, आणि दर ही आणि बस खुरपा इथं लगेच बस.
ते माझं घरी काम तसेच आहेत.
आणि मी करतो काय तुझं काम ते रख.
घरी माझं काम तसे भांडे घासायचे राहिले.
मी घासतो भांडे, काय नाही, चल बस.
नको नको ना,
खुरप खुरप बस बस, काय नाही, खुरप तो उरक लवकर, खुरप
नंतर खुरपते मी. घरी काम आहे.
वट पळ लवकर. नुसतं एवढाची सवय लागली, पळ घरी आणि लवकर ये माघारी, नाही तो घ्यायचं तर टाकी निहिरीत तो निघ. आणि येताना डबा ते घेऊन ये.